खऱ्या अर्थानं जर बारकाईनं पाहिलं तर परमार्थ कशाला म्हणतात हे समजून घेतलं पाहिजे. अरे नाम भगवंताची भक्ती, भक्ती प्रेमा विन ज्ञान नको देवा, असं संत महात्म्यांनी मागून घेतलं. त्या भगवंताची पवित्र माळ गळ्यामध्ये असावी, त्याचं नाम फक्त असावं, कपाळाला गोपीचंदन टिळा, हातात भगवा किंवा टाळ असावा. काय आनंद आहे त्या भक्तीचा. आणि जर या महाराष्ट्राला वेड लागले, या महाराष्ट्राला वेड लागले खऱ्या अर्थानं कशाचं माहितीये, हे कीर्तनही पूर्णत्वाला जात नाही. म्हणले हे जर कळलं नाही तर काय करावं लागेल?
हे जरी नाही केलं तरी दुसरं येईल, हे जरी नाही केलं तरी दुसरं येईल. नरकाची देवा दिवा काळ बांधून नेईल, नरकाची देवा दिवा काळ बांधून नेईल. पिंगळा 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 महाद्वारी बोल बोली तर देखा पिंगळा महाद्वारी, पिंगळा महाद्वारी बोल बोली तर देखा पिंगळा महाद्वारी. वर्तमान कुठे वर्तमान कुठे, वर्तमान कुठे, वर्तमान कुठे, लतिकन बोलू आम्ही वर्तमान कुठे, लतिकन बोलू आम्ही वर्तमान कुठे. पिंगा गे बाई पिंगा गे, पिंगा गे बाई पिंगा गे, पिंगा गे बाई पिंगा गे, पिंगा गे बाई पिंगा गे. अवघा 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 धांगड धिंगाग, अवघा धांगड धिंगाग, अवघा धांगड धिंगाग, अवघा धांगड धिंगाग, अवघा धांगड. अहम वाघ्या सोहम वाघ्या, अहम वाघ्या सोहम वाघ्या, प्रेम नंदवाघ्या, सावध होऊन धन्य जाग्या, देव करते माझ्या मल्हारीची, माझ्या मल्हारीची माझ्या मल्हारीची वारी, मल्हारीची वारी.
टाळी वाजवा माय बाबा, टाळी.
हो करुणी उचित करुणी उचित प्रेम झाले हृदयात. दान मागायस आले, दान मागायस, दान मागायस आले, दान मागायस. घ्या घ्या मनी घ्या, दाखवतो जतन घ्या ग कोणी. कुंकू घ्या कोणी काळमणी, कुंकू घ्या कोणी काळमणी, कुंकू घ्या कोणी काळमणी, कुंकू घ्या कोणी काळमणी, कुंकू घ्या कोणी काळमणी. घ्या मनी घ्या, दाखवतो जतन घ्या ग कोणी, कुंकू घ्या कोणी काळमणी, दाखवतो जतन घ्या ग कोणी. कुंकू घ्या कोणी काळमणी, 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 कुंकू घ्या कोणी काळमणी. पिंगळा महाद्वारी, मन बोलित देखा पिंगळा महाद्वारी, पिंगळा महाद्वारी, पिंगळा महाद्वारी, मन बोलित देखा पिंगळा महाद्वारी.